आपण पाहत आहात Super Fast 24 tass news, बातम्यांचा खरा वेग.
मांडाखळी उमरी परिसरातील सुवर्णभूमी बुद्ध विहार परिसरातील 10 एकर जागेत डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या आयोजनातून भव्य अशी पहिली आंतरराष्ट्रीय धम्म परिषद आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खूंच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. 8 जानेवारी 2025 रोजी संपन्न होणाऱ्या या पहिल्या धम्म परिषदेच्या आयोजनाच्या संदर्भात महत्वपूर्ण बैठक 7 डिसेंबर रोजी मांडाखळी येथील बुद्ध विहार परिसराच्या जागेत संपन्न झाली. पूज्य भंते मोगलायन यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कामगार नेते भाई कीर्तिकुमार बुरांडे यांची उपस्थिती होती. या बैठकीस आयोजक धम्मदूत डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, राहुल कुमार साळवे, प्राध्यापक डॉक्टर राजेश रणखांब यांची उपस्थिती होती. बैठकीच्या सुरुवातीत तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर पूज्य भंते मोगलायन यांनी उपस्थित उपासक उपासिकांना त्रिशरण पंचशील दिले. बैठकीस मार्गदर्शन करताना आयोजक डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे म्हणाले की, आपल्या या परिसरात पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय धम्म परिषदेचे भव्य प्रमाणात आयोजन करण्यात येणार आहे. या परिषदेला श्रीलंका, थायलंड, व्हिएतनाम या देशातील विद्वान बौद्ध भिक्खू यांची प्रमुख उपस्थित राहणार असून त्यांची धम्मदेशना देखील संपन्न होणार आहे. परिषदेमध्ये विविध देशातील बौद्ध उपासक उपासिका सुद्धा आवर्जून उपस्थित राहणार आहे. तसेच बुद्धरूप बुद्ध मूर्तीचे या निमित्ताने वाटप करण्यात येणार आहे. परिषदेमध्ये सायंकाळच्या सत्रात बुद्ध भीमगीताचा कार्यक्रम देखील घेण्यात येणार आहे. पंचक्रोशातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांच्या सहकार्यातूनच ही पहिली आंतरराष्ट्रीय धम्म परिषद आपण घेणार आहोत. यामध्ये विविध समित्या गठीत करण्यात येणार असून यामध्ये सर्वांचे सहकार्य अपेक्षित आहे. 8 जानेवारी 2025 रोजी आपण या जागेवर आंतरराष्ट्रीय धम्मध्वज दिनानिमित्त भव्य असा 25-50 फूट उंच धम्मध्वजाचे ध्वजारोहण करून तो उभा केला. त्या दिनाच्या निमित्ताने त्याचे औचित्य साधून ही धम्म परिषद आपण घेणार आहोत. धम्ममय वातावरणाने धम्माच्या विचाराने प्रेरित असणारी धम्म परिषद आपण सर्वांनी यशस्वी करावी असे आवाहन त्यांनी यावेळी केले. अध्यक्षीय समारोपात कीर्तिकुमार बुरांडे म्हणाले की, डॉक्टर सिद्धार्थ हत्ती अंबिरे यांचे हे धम्मकार्य तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. आज ग्रामीण भागामध्ये भव्य असे बुद्ध विहाराचे निर्मितीचे कार्य त्यांच्या हातून होत आहे आणि या बैठकीला उपस्थित असणारे पंचक्रोशातील सर्वच बौद्ध उपासक उपासिका यांच्यावर ही जबाबदारी आहे की 8 जानेवारी रोजी संपन्न होणारी धम्म परिषद आपल्या सर्वांनी मिळून सहकार्य करायचे आहे. धम्माचे महान कार्य आपल्या हातून घडत आहे, ही अनन्यसाधारण बाब आहे. बैठकीत विविध समित्या गठीत करण्यात येणार असून धम्म परिषदेची तयारी सुरू झाली आहे. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर राजेश रणखांब यांनी केले तर सूत्रसंचालन राहुल वाहिवळ यांनी केले तर आभार प्रकाश हातागळे यांनी मानले. या बैठकीला पंचक्रोशातील बौद्ध उपासक उपासिका यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
नमो बुद्धाय, जय भीम.
सुवर्ण बुद्धभूमी मौजे उमरी मांडाखळी या परिसरामध्ये ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण होत आहे ते सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे. आपणास माहीत आहे की मागील 8 जानेवारी जो पंचशील धम्मध्वज दिन आहे, त्याचं औचित्य साधून मागील 8 जानेवारी 2025 रोजी याच सुवर्ण बुद्धभूमी या ठिकाणी त्या ध्वजाची प्रतिष्ठापना झाली आणि त्याचं औचित्य साधून त्या दिवशी म्हणजे असं जाहीर सध्या करण्यात आलं, याच ठिकाणी प्रत्येक वर्षी आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद होईल म्हणून. आणि त्याच्या माध्यमातूनच आज सुवर्ण बुद्धभूमी या ठिकाणी सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांच्या उपस्थितीमध्ये, ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण होत आहे, त्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी होणाऱ्या आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेची बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि आज या ठिकाणी सर्व ग्रामीण भागातील उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी झाली. खरं तर आनंदाची ही गोष्ट या ठिकाणी बाब आहे की आज अनेक देशातून या ठिकाणी नामवंत, अभ्यासू, विचारवंत या ठिकाणी भिक्षू या ठिकाणी येणार आहेत. त्यामध्ये श्रीलंका असेल, त्यामध्ये थायलंड असेल, त्यामध्ये व्हिएतनाम असेल, तर असंख्य, एवढंच नव्हे तर महाराष्ट्र राज्यामधील सध्या जे विद्वान भिक्षू सध्या या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि बाहेर देशातील उद्योजक उपस्थित राहणार आहेत. खरं पाहिलं तर अत्यंत ग्रामीण भागासाठी एक आनंदाची बाब आहे, कारण धम्माचा, खरं पाहिलं तर धम्माचा हाच एक अजेंडा आहे की मनुष्याच्या परिवर्तनाचा, मनुष्याच्या हिताचा, सुखाचा, आणि तो आज ग्रामीण भागातल्या या ठिकाणी उपासक वर्गांना ते अनुभवास मिळणार आहे. आणि या ठिकाणी आजच्या प्रसंगी मी एवढंच सांगू इच्छितो.
मागील वर्षी 8 जानेवारी 2025 या दिवशी सिद्धार्थ भवन याच ठिकाणी पंचक्रोशीतील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांच्या समोर एक आवाहन केलं होतं की 8 जानेवारी 2026 या दिवशी आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद मौजे मांडाखळी उमरी या बौद्धविहार परिसरामध्ये घेणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आजची एक बैठक संपन्न झाली. या बैठकीत या पंचक्रोशीतील सर्व बौद्ध उपासक सहभागी झाले आणि या उपासकांनी नेटानं, निष्ठेनं असं सांगितलं की भाऊ, या धम्म परिषदेस आम्ही खूप मोठ्या पद्धतीने सहकार्य करू आणि परिसरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका या धम्म परिषदेस असतील आणि ते स्वतः आयोजनामध्ये सहभागी असतील. सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे हे नाव धम्मासाठी खूप परिचयाचं नाव आहे आणि सातत्यानं आम्ही या ठिकाणी धम्माचं काम करत असतो. भदंतांनी मागच्या 5-6 दिवसात अनेक गावं फिरले आणि सर्वांना इथं विनंतीत केलं, आमंत्रित केलं बैठकीसाठी. लोक आले आणि या बैठकीसाठी या धम्म परिषदेसाठी जे काही लागणार आहे हे लोक आम्हाला मदत करतील. सर्वात महत्वाचं, या बैठकीसाठी व्हिएतनाम, थायलंड, श्रीलंका इथे बौद्ध उपासक आणि धम्मगुरू येणार आहेत. मी सर्वांना समन्वयक या नात्यानं आवाहन करतो की सिद्धार्थ भाऊच्या सोबत आपण काम करूयात आणि या धम्म परिषदेस आपण खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी करूयात ही सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय भीम.